महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ आणि खातेवाटपानंतर बंगले आणि दालन यांचं वाटप झाल्यावर नाराजी निर्माण झाली आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे दालनं नसल्यानं अनेक मंत्री नाराज असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान कुठल्या मंत्र्यांना कुठला बंगला मिळालाय, त्या बंगल्याची खासियत काय समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मंत्रालयीन वर्तुळात नारायणराव दाभोळकर मार्गावरील प्रशस्त आणि समुद्रकिनारी असलेला रामटेक हा बंगला आधी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाटेला आला होता. त्यानंतर दुपारी मात्र रामटेक निवासस्थान Pankaja Munde यांना देण्यात आल्याच्या बातम्या आल्या. गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री असताना त्यांचं वास्तव्य देखील याच बंगल्यात होतं. राधाकृष्ण विखे पाटील यांना पूर्वीचा रॉयल स्टोन, Pankaja Munde यांना रामटेक, शंभूराज देसाई यांना मेघदूत हे बंगले देण्यात आलेत. मंत्रालयासमोरील पावनगड बंगला गणेश नाईक यांना देण्यात आलाय. धनंजय मुंडे यांना सातपुडा, चंद्रकांत पाटील यांना सिंहगड बंगला कायम ठेवण्यात आलाय. अगोदर मंत्रिपदावरून नंतर खाते वाटपावरून काही नेत्यांमध्ये नाराजी होती. आता बंगले वाटपावरूनही मंत्र्यांमध्ये धुसफूस सुरू झाल्याचं चित्र आहे. विश्वासात न घेता दालनं बंगले वाटप करण्यात आल्यानं काही मंत्री नाराज असल्याच्याही बातम्या आहेत. अनेक मंत्री वास्तुशास्त्राप्रमाणे दिशा बदलून दालनं आणि बंगले घेत असतात, पण थेट वाटपाचे आदेशच आल्यानं मंत्री गडबडून गेलेत. मंत्रालयात सर्व मंत्र्यांना सामावून घेण्याएवढी दालनं उपलब्ध नसल्यानं तीन राज्यमंत्र्यांचे कार्यालय विधानभवनात उभारण्यात आली आहेत. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात आणि खातेवाटपास विलंब लागला होता. या तुलनेत मंत्र्यांची दालनं आणि बंगल्यांचं वाटप मात्र तात्काळ करण्यात आलं. सामान्य प्रशासन विभागानं तसे आदेश दिले, पण हे वाटप होताच काही मंत्र्यांची नाराजीही समोर आली. काही जणांनी दालनं बदलून घेण्याची मागणी केली आहे. बहुतांश जुन्या मंत्र्यांची दालनं आणि बंगले मात्र कायम ठेवण्यात आलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.